दादा ऐका, बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज यांच्यातला प्रसंग बघा ऐका. काही लोक म्हणायचे बाबासाहेबांचं शिवाजी महाराजांचं, बाबासाहेबांचं पुस्तकावर जर प्रेम होतं तर मनुस्मृती ग्रंथ का जाळला? तेव्हा मी उत्तर देतोय त्यांना, हे लक्षात घ्या. जर पटलं तर टाळ्या वाजवा, नाही तर सोडून द्या. लक्षात घ्या बघा, समतेचा एक एक मोती भीमाने एका एका कलमात माळला. तथागताचा शीतल धम्म काटेकोरपणे पाळला. अरे त्या काशीच्या गणगा भट्टाने जेव्हा राजांचा राजाभिषेक टाळला आणि म्हणून माया भीमानं तो सुंदर असा मनुस्मृती ग्रंथ जाळला, मनुस्मृती ग्रंथ जाळला. अरे बहीण म्हणून परत केली सुभेदाराची. आ पहिले आली घरी जणू जणू, मुलगी आली घरी जणू गुंडाची ती टोळी. राजानं पाठवलं तिला करून साडी चोळी. राजानं पाठवलं तिला करून साडी चोळी. राजानं पाठवलं तिला करून साडी चोळी. बहीण घरी आली पाठीमागे गुंड टोळी. राजानं पाठवलं तिला करून साडी. कितीतरी सांगू मी गाण्यामधून, कितीतरी सांगू मी गाण्यामधून, आणि बहीण म्हणून परत केली सुभेदाराची. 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 आहे का? बहीण म्हणून परत केली. शेवटचं कडवं आहे, जास्त वेळ घेणार नाही. हा भाऊ शिवराजा वाणी असावा, भा भाऊ ग भाऊ शिवराजा वाणी असावा. आणि माझं नाव मंगेश आहे म्हणून अरे कवी मंगेश तुला जगात दिसावा.
म्हणून बारीक गोष्टी लक्षात येत नाहीत कुणाच्या. शिवराया आणि बाकीच्या काही महापुरुषांचं नातं काय आहे. आणि म्हणून जिजाऊ महासाहेब गेल्या बाराव्या दिवशी सोडून. ज्या दिवशी राजाभिषेक नाकारला त्या दिवसापासून बाराव्या दिवशी जिजाऊ महासाहेब निघून गेले. आणि म्हणून अरे बहीण बहीण अरे बहीण ए अरे बहीण म्हणून परत केली. आता एक मुखडा फक्त चाल म्हणतोय, चाल. आता जे आताच्या लोकांनी म्हणलंय म्हणून म्हणतो, मलाही सगळं जमतंय असं काय नाही. हा कीर्ती साऱ्या जगाची, अरे कीर्ती साऱ्या जगाची, नजर हिंदुत्वाची. कीर्ती साऱ्या जगाची, नजर हिंदुत्वाची. अरे कुणा कुणा वाट जास्त धरावं ते पाय, कुणा कुणा वाट जास्त धरावं ते पाय. नेता कारण तुमच्या माझ्यासाठी आता मला सगळंच जमतंय असं काय नाही, पण कलाकाराला जात पंथ काही नसते म्हणून लिहितोय. हा आणि बघा ना जरांगे पाटील, हा बघा ना. पण याच्यातला एक छोटासा मुद्दा सांगतो आणि थांबवतो. बांधवांनो, तुम्हाला सर्वांना वाटतंय की हे जे आपण घड म्हणतोय तसं होईल, पण याच्यात तसं कधी होणार नाही. जरा विचार करा संभाजी महाराजांचा थोडा तरी, म्हणून शेवटचं कडवं लिहिलंय. हा काढून या फरमान, आता बघा शब्द कसे, काढून या फरमान फार ते सुंदर, आणि तुकडे तुकडे करून टाकले इंद्रायणी ऐका, फरवान केलत त्याने मायाच नव्हतं कोणी. दादा बघा काय लिहिलंय, फरमान केलत त्याने मायेच नव्हतं कोणी, पण दयाल त्याच मंगेश गोविंदाला. आणि पाहना जाऊन गोरे गावाला संपलं दादा. पाहना महाराज की.
ताट जेवणे. एक मिनिट, एक मिनिट भाऊ, खूप सुंदर तुम्ही गायले, त्याबद्दल सर्वच गावकऱ्यांच्या वतीने तुमचे आभार. आणि तुमच्यासाठी ऐका मंगेश भाऊ, तुमच्यासाठी दत्ता भाऊ निर्वळ आमच्या इथले दुकानदार, त्यांनी शंभर रुपये दिले तुम्हाला. धन्यवाद. चला चितुळी पुतळी, चला बरं. पुढच्या गावाचं नाव आहे.